धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या जिल्ह्यातले कळंब धाराशिवचे आमदार माननीय श्री कैलासजी पाटील यांनी काल देशाचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी ती भेट घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा समाज माध्यमामध्ये असेल, आम्ही पाहिलं की त्यांनी लॉजिस्टिक पार्क जिल्ह्यात कौडगाव येथे सुरू करावा अशी मागणी त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे केली. पण नेमकं कुठल्या पद्धतीचा अभ्यास करून आणि कुठल्या पद्धतीची मांडणी करून त्यांनी ती मागणी माननीय केंद्रीय मंत्र्यांकडे केली याचा काही आम्हाला संदर्भ लागला नाही. त्याच्या अनुषंगानं माजी जिल्हाध्यक्ष श्री काळेसाहेब यांनी काही मुद्दे आणि काही विषय नोंदवून त्या विषयावर सविस्तर बोलावं यासाठी आज जिल्हा धाराशिव भारतीय जनता पार्टीने ही पत्रकार परिषद आयोजित केली. या विषयावर श्री काळेसाहेब आपल्यासोबत वार्तालाप करतील.
धन्यवाद. सध्या जिल्ह्यातल्या विकासाच्या संदर्भात आता दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील साहेब भेटले. निश्चित जिल्ह्याच्या विकासासाठी भेट घेणं गरजेचं आहे, काही निवेदन देणं गरजेचं आहे. परंतु निवेदन देत असताना आपल्या जिल्ह्याची गरज काय, आपण करतो काय, म्हणजे कधी कधी तर हसावं का रडावं हेही कळत नाही. खरंच लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हा मूलभूत प्रश्न माहिती आहे का? बरं, लॉजिस्टिक पार्क साठी जी जागा तुम्ही कौडगाव MIDC ची मागताय, सांगताय, ती कौडगाव MIDC ची जागा मागील कित्येक दिवसापासून जिल्ह्याचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी टेक्निकल टेक्सटाईलसाठी म्हणजे एक सोलर त्या ठिकाणी हब आहे आणि दुसरं एक टेक्निकल टेक्सटाईल पार्क करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कडे मागणी केली आणि त्या अनुषंगानं टेक्निकल टेक्सटाईल पार्क कौडगाव येथे मंजूर झालं. आणि त्या संदर्भातल्या मागच्या महिन्यात महाराष्ट्र MIDC नी inviting expression of interest for lease of plots for setting a technical textile unit at Dharashiv Technical Textile Park, Dharashiv, Dharashiv Technical Textile Park, Kaudgaon. 449 एकरचं टेंडर काढलं. जवळपास 17 कोटी रुपयाची विकासाची कामं चालू त्या ठिकाणी सुरू आहेत, त्याचं उद्घाटन झालंय. आणि हे सगळं सरकारनं मंजूर केलं असताना आपण एखादी गोष्ट मागायची याच्या दृष्टिकोनातून टेक्निकल टेक्सटाईल पार्कची जागा किंवा टेक्निकल टेक्सटाईल सोडून राहिलेली जागा त्यांनी त्याच्यात तर लिहिलंय की टेक्निकल टेक्सटाईल ला फक्त 90 हेक्टर जागाच लागते आणि स्वतः MIDC म्हणते 449 हेक्टर. हा एक विषय झाला. दुसरी एक गोष्ट आहे, लॉजिस्टिक पार्क चा अर्थ काय? तर लॉजिस्टिक पार्क हा एक असा भूभाग आहे किंवा परिसर असतो जिथे मालाच्या साठवणुकीसाठी, वाहतुकीसाठी आणि वितरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध एकाच ठिकाणी केल्या असतात. हे पहिलं महत्वाचं. औद्योगिक क्षेत्र असेल, वाणिज्य क्षेत्र असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल, रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्थानक असेल किंवा बंदर असतील, पोर्ट्स किंवा एअरपोर्ट. आदरणीय दोन्ही आमदार आणि खासदार महोदयांना कौडगाव MIDC मध्ये काय लक्ष दिसलं म्हणजे तिथनं राष्ट्रीय महामार्ग सुरू गेलाय का? बरं, या लॉजिस्टिक पार्कच्या ठिकाणी मोठी अवजड वाहनं येत असतात, प्रचंड मोठी. जर त्या कौडगाव MIDC ला जायचं म्हटलं तर धाराशिवमधून जावं लागतं. मग असं असताना त्या ठिकाणी कसलीही म्हणजे लॉजिस्टिक पार्कचा कसलाही अर्थ न घेता गेलो भेटलो तर आपल्या गावाकडे जाऊन एक चर्चा करायला एक विषय द्यायचा, ह्या अनुषंगानं हा विषय केला. यासोबत मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे की मागील 2024 साली ते लॉजिस्टिक पार्कचं धोरण महाराष्ट्रात तयार झालं. हे 2024 कधी झालंय? तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं.
तुमच्याकडे 19 ते 2.5 वर्ष तुमच्याकडे महायुतीचं, त्यांच्या महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस कौडगाव MIDC मध्ये 10 रुपयाचं काम करण्यासाठी एखादं पत्र दिले, एखादी तुम्ही निवेदन दिले, त्या ठिकाणी काय केलं? त्या 2.5 वर्षात तुम्ही काय केलं? तुम्हाला काय झालंय की तुम्हाला जेव्हा लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आल्यापासून धाराशिव जिल्ह्यात कौडगाव MIDC मध्ये टेक्निकल टेक्स्टाईल, वडगाव MIDC MSMEचं सेंटर, म्हणजे त्यासोबत आपण तामलवाडीला गेलं तर त्या ठिकाणी गारमेंट पार्क किंवा गारमेंट MIDC हे सुरुवात होते. आणि त्यासोबत मागच्या महिन्यापूर्वी माळुंगा जिथं तुळजापूर देवस्थानाची जवळपास 1000 एकर जागा आहे, त्याच्या दोन्ही साईडला राष्ट्रीय महामार्ग आहे. माळुंग्याच्या सबस्टेशनच्या शेजारी मोठं सबस्टेशन आहे, त्याच्या शेजारी नॅशनल हायवेवर जी जागा आहे त्या ठिकाणी आपण 2-4 प्रोजेक्ट आणतो, शेजारून रेल्वे ट्रॅक जातोय आणि तिथून चेन्नई सुरत रस्ता फक्त 17 किलोमीटरवर आहे. हा सगळं असताना जाणीवपूर्वक लॉजिस्टिक पार्क कोडगावला घेऊन जायचं ही त्यांचं स्पष्ट अज्ञान आहे. आणि या अज्ञानाबद्दल मला वाटतं शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगली चर्चा आहे. ही तेवढी आमची भूमिका होती. वडगाव MIDC मध्ये जवळपास 19 कोटी रुपयाचे जे पायाभूत सुविधाचे काम आहे, त्यासोबत त्या ठिकाणी टेंटेटिव्ह MIDCचा लेआउट पण सँक्शन झाला आहे, तोही येणाऱ्या काळात आपण पूर्ण करतो. मला वाटतंय की आदरणीय राणाजगजितसिंह पाटील असतील, आदरणीय सुजितसिंह ठाकूर साहेब असतील, बसवराजजी पाटील साहेब असतील किंवा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ असतील, यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून, औद्योगिक विकास होण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी काम करते. विनंती आहे विरोधकांना, नक्की तुम्ही या गोष्टी आमच्या चुकल्या त्या तुम्ही स्पष्ट सांगा, परंतु जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रात आपलं हसं होणार नाही अशी कृपया तुम्ही गती करू नका, एवढीच विनंती. धन्यवाद.
आपल्यापैकी कुणाला काय प्रश्न विचारायचे असेल विचारू शकता.
प्रश्न
जागा उरत नाही कोणाला. जागा उरत नाही. त्यांनी मागितलं जागा उरत नाही. शिल्लक नाही का जागा?
नाही, जागा विरोध नाही असा विषय बोललो नाही. की लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हे तपासून घ्यायला पाहिजे, त्याची डेफिनेशन, व्याख्या काय आहे, त्याचा अर्थ काय ते समजून घेतला पाहिजे. ज्या ठिकाणाहून सामानाची किंवा असेंब्ली पार्टची, दळणवळणाची सगळी सुखसुविधा त्या ठिकाणी निर्माण करणं, एकत्रित पार्क तयार करणं हे लॉजिस्टिक पार्कचं सगळ्यात महत्वाचं अंगभूत अर्थ आहे. MIDC तर मग सगळ्या MIDC 5 acre पेक्षा जास्त जागा आहे. नॅशनल हायवे गडकरी साहेबांकडे हा विषय लॉजिस्टिक पार्कचा, ज्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी 5 एकर पेक्षाही जास्त जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क तयार करता येईल, मग तिथंच करायला पाहिजे असंही काही नाही.
करण्यासाठी मागणी आहे.
माळुंब्र्याच्या ठिकाणी मागच्या काही दिवसात तुळजापूर तालुक्यातल्या आणि त्या परिसरातल्या लोकांनी सांगितले की आम्हाला या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क करा, कारण त्या माळुंब्याच्या जागेतनं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जो आपला सोलापूर धुळे रस्ता आहे तो जातो, त्या ठिकाणी सुरत जाऊन चेन्नई सुरत, जे आता चेन्नई सुरत हा रस्ता आहे जे आता सोलापूर जिल्ह्याचं काम सुरू झालंय तो तिथनं जातो. त्याचसोबत त्याच रस्त्यातनं डबल ट्रॅक माळुंब्राचं स्टेशन आहे त्या ठिकाणी डबल ट्रॅक तयार केला आहे फ्युचर प्लॅनिंग रेल्वे. तितकं असताना चांगलं. मला वाटतं की आपल्या माध्यमातून आमदार खासदारांना विनंती आहे की जिल्ह्यात काय काय डेव्हलपमेंट होत आहे त्याच्या अनुषंगानं थोडं जर काम केलं तर हे प्रश्न तुम्ही झाला नसता, तुम्ही म्हणला असता की वडगाव MIDC ला करा किंवा माळुंब्याला करा, कारण राष्ट्रीय महामार्ग कुठे आहे? कोडगाव MIDC.
Nitin गडकरीशी आपलं काय बोलून काय असं?
नितीन गडकरी साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, आमचे सगळ्यांचे नेते आहेत. ते त्यांनी सांगितले की माझ्या प्रत्येक जण येतो त्याचा मी आदर करतो, त्यांचा निवेदनाचा आदर करतो, हे सांगितलं.
तुम्ही मारोड्याला गेले का मागणी? मारोड्याला.
मी आज कोडगाव MIDCच्या लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद घेतली. आम्ही माळुंब्यात काय काय केलंय ते तुम्हाला मी त्यांच्या सांगतो.
तर आमदार कैलास पाटील यांनी दिलेल्या बैठकीमध्ये असं म्हटलं होतं की झालेल्या अधिवेशनामध्ये लॉजिस्टिक पार्क संदर्भात राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची मागणी केली आणि त्यांनी त्याच्या प्रकरणाला आधीभूत प्रस्ताव सादर करा.
खुर्ची.
आपण माहितीमध्ये किंवा मध्ये ते म्हटलंय उदय सामंत त्याच्यावर.
रिपीट करा परत एकदा.
आमदार कैलास पाटील यांची प्रेस नोट देखील त्याच्यामध्ये असं म्हटलं की आता नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये त्यांनी लॉजिस्टिक पार्कची मागणी केली आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची मागणी केली आणि अधिकाऱ्यांना प्रस्ताव देण्याचे मान्य केले.
आता ती मागणी तुम्ही केली.
MIDC आरओला बोललो, लॉजिस्टिक पार्कचा विषय हा राष्ट्रीय महामार्गाच्या मंत्र्याकडे येतो. MIDC बऱ्याच जेवढ्या जेवढ्या MIDC आहे त्या ठिकाणी जर ती राष्ट्रीय महामार्गाच्या संलग्न असली तर त्या ठिकाणी नॅशनल हायवे लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भात कृती आराखडा तयार करते. मला वाटतं की हा विषयच कौडगाव MIDCचा माझा हाच प्रश्न की हे अज्ञान आहे का जाणीवपूर्वक पांघरून घेऊन केलेली कृती आहे. कौडगाव MIDC कुठल्याही स्वरूपात लॉजिस्टिक पार्कसाठी सुटेबल नसताना जाणीवपूर्वक 2-2.5 हजार लोकांच्या उद्योगासाठी, रोजगारासाठी आम्ही काम करतो. तुमचं आतापर्यंत मागच्या 5-10 वर्षात फक्त दाखवायचं काम चालू आहे. मी त्यांना विचारू इच्छितो तुमच्या माध्यमातून की तुम्ही इतकं म्हणता माननीय उद्योग उदय सामंतजी साहेबांकडून प्रस्ताव दाखल केला, तर 2.5 वर्षात तुमचं सरकार असताना तुम्ही काय काय प्रस्ताव दाखल केले हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
तर
हा उपेंद्र.
एक असं प्रेझेंटेशन झालं होतं की त्याच्यामध्ये आपला राष्ट्रीय महामार्ग जवळ आहे, विमानतळ जवळ आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे मध्ये दाखवण्यात आलं होतं. मग लॉजिस्टिक पार्क जर झालं तर त्याचा जर असं पूरक फायदा होणार नाही का?
आम्ही लॉजिस्टिक पार्क हे कौडगाव MIDC व्हावं किंवा न व्हावं याच्या विरोधात नाही का. आमचं काय म्हणणं आहे, कौडगाव MIDCचं जेव्हा प्रेझेंटेशन झालं होतं टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं, त्यावेळेस आम्ही ऍडिशन सांगितलं होतं, राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे हा इथून जातो, राष्ट्रीय राज्य महामार्गावर 67 नंबरचा समोरून जातो, त्यासोबत रेल्वे स्टेशन जवळ ऍडिशन सांगितलं होतं की रिलायन्सची गॅस पाईप सुद्धा ह्या भागातून जाते. सोलर त्या ठिकाणी उद्योग धंदे वाढवायच्या दृष्टीनं टेक्निकल टेक्स्टाईल ची इंडस्ट्री वाढवायच्या दृष्टीनं जे जे करता येतील ते त्या ठिकाणी करावं, कारण त्या ठिकाणी टेक्निकल टेक्स्टाईलचं हब आणि पार्क डेव्हलप होतो. लॉजिस्टिक पार्क करण्यासाठी ती जागा कशी सुटेबल आहे हे मान्य आमदार आणि खासदारांनी सांगावं, हा आमचा प्रश्न आहे.
तर त्यांनी हे सांगितलं त्याच्यामध्ये की राष्ट्रीय महामार्ग जवळ आहे,
मुद्दा असा आहे उपेंद्रजी, कौडगाव MIDC मध्ये उद्योगासाठी महामार्ग जवळ आहे, दळणवळण व्यवस्था जवळ आहे, हे उद्योगासाठी आहे. लॉजिस्टिक पार्क आणि MIDC ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. लॉजिस्टिक पार्कचं नेमकं काम काय आहे, तर logistic park just like a godown.
किंवा उपकरणं एकत्रित करणे आणि तिथून ते वितरित करणे. लॉजिस्टिक म्हणजे दळणवळणाशी संबंधित आहे. त्या MIDC साठी जाणाऱ्या 100 वाहनांची संख्या वेगळी, जी आपण टेक्निकल टेक्सटाईलच्या अनुषंगानं कौडगावमध्ये प्रस्तावित केलं, परंतु तिथं पर्टिक्युलर लॉजिस्टिक हब झालं तर तिथं 1000 वाहनं येतील. मग ती 1000 वाहनं जाण्यासाठीची ती व्यवस्था आत्ता अपुरी आहे किंवा त्याच्यासाठी लागणारी जी काही सुटेबिलिटी आहे किंवा ते तिथं आत्ता नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की माननीय आमदार साहेबांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास न करता उद्योग मंत्र्यांना पत्र दिलं, प्रस्ताव केला किंवा माननीय गडकरी साहेबांना दिलं की माननीय आमदार साहेबांच्या हे लक्षात आलं नेमकं काय त्याच्याबद्दल.
नाही, तेच ते विषय असेल. 2500चा सुरुवातीचा बोलबाला होता सगळं. 2500 MIDC 1000 उर्वरित घेऊन त्यामध्ये लॉजिस्टिक पार्क केलं काय झालं?
नाही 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 नाही, परत तिथंच येतोय आपण. हे बघा, लॉजिस्टिक पार्कला आमचा विरोध नाही आहे. लॉजिस्टिक पार्क त्यांनी मागणं किंवा त्यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करणं किंवा त्यांनी माननीय उद्योग मंत्र्याकडे जाणं या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध नाहीच आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी त्या कुठल्या उद्देशाने ते पत्र दिलं किंवा तो प्रस्ताव कुठल्या उद्देशाने दिला, त्यांनी जर त्याचा थोडासा अभ्यास केला असता तर अभ्यास केल्यानंतर त्यांनी तसं पत्रच दिलं नसतं. हे बघा, ज्या व्यक्तीच्या अंगामध्ये गाणं गायची कला आहे ना त्यालाच आपण गायक बनवण्याचा प्रयत्न करतो. मग ज्याच्यामध्ये गाणं गायची कलाच नाही त्याला तुम्ही स्टेजवर बसून गाणं म्हणणार आहेत का?
नाही, सामंत साहेबांचा प्रस्ताव दिला की जिल्हा प्रशासनाने.
तसं त्या भूमीच्या अभिन दिला ना, बरोबर आहे ना, आम्ही तेच म्हणतोय ना, आम्ही त्याचीच तर वाट बघत होतो,
ह्याच्यामध्ये आमदारासोबत आमदार खासदारासोबत सामंत साहेबांचं बी मग त्या ज्ञान आहे का?
आम्ही त्याचीच तर वाट बघत होतो ना. माननीय सावंत साहेबांनीच विधानसभेमध्ये त्या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून टेक्निकल टेक्सटाईल आम्ही उभं करू याच्या संदर्भामध्ये मागच्या विधानसभेमधल्या अधिवेशनामध्ये त्यांनी प्रस्तावित घोषणा केली होती आणि त्याच्या अनुषंगानं हे टेंडर पण निघालाय. लक्षात घ्या, लॉजिस्टिक पार्क करण्याला भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याचा, नेत्याचा किंवा जिल्ह्याच्या कुठल्या जनतेचा विरोध असायचं कारणच नाही. आमचा मुद्दा नेमका हा आहे की त्यांनी अपुऱ्या अभ्यासावर केलं तर त्यांची काही वेगळी धारणा आहे तिथं. आता आम्ही त्यांना तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारल्यानंतर ते देतील उत्तर त्याचं. फक्त एवढीच विनंती आहे, आपल्या माध्यमातून माननीय आमदार साहेब आणि माननीय खासदार साहेब दोघेही वर्तमान प्रेस पाहत असतील, आमची विनंती एवढीच आहे की कोणीतरी सोमेबाबाला याचं उत्तर द्यायला लावण्याच्या ऐवजी आपणही जिल्हा प्रमुख आहात, माननीय आमदार साहेबांकडेही शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद आहे, तर आमदार साहेबांनी तेवढी आचारसंहिता पाळावी की तुम्हाला ज्या व्यक्तींनी प्रश्न विचारले त्यांनी त्या समकक्ष प्रश्नाची उत्तर तशीच लोकांकडे यावी.
जिल्ह्याचं लॉजिस्टिक पार्क कुठं व्हावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, माळुंब्रा त्याच्यासाठी उत्तम आहे ना.
प्रस्तावित आहे. ऐका, सगळ्या लॉजिस्टिक पार्क व्हायला पाहिजे का जिल्ह्यात, तर व्हायला पाहिजे, पण त्याच्यासाठी सगळ्यात चांगली सुटेबल जागा माळुंब्या आहे. कारण माळुंब्यात राष्ट्रीय महामार्ग जातो. मागणी केली त्याच्याच अनुषंगानं रेल्वेनं डबल ट्रॅकची तिथं मंजुरी दिली तेवढ्या एरियात.
एका बऱ्याच गोष्टी ह्या जोपर्यंत कागदावर येत नाही, व्यवस्थित होत नाही, तोपर्यंत काय होतं आजकाल आपलं काही झालं की मागणी करू व्यवस्थित तुम्हाला रिझल्ट ओरिएंटेड, जसं टेक्निकल टेक्सटाईलचं आहे तुम्हाला टेंडर दाखवले, तसं झाल्यावर तुम्हाला अशीच प्रेस देऊन ती माहिती देतो. हा,
एक समिती स्थापन केली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
एक minute.
अहवाल दिल्यानंतर
Sir, Maharashtra industrial development corporation, ऐका ना, नाही नाही नाही, विधानसभेत नाही, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा धाराशिवला आले होते जनादेश यात्रेच्या दरम्यान, त्यावेळेस आपल्या मल्टीपर्पजच्या सभेच्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली होती की कौडगाव एमआयडीसी ही टेक्निकल टेक्सटाईल पार्क करेल.
विधानसभेमध्ये
त्यानंतर त्यांनी त्यासाठी कन्सल्टंट नेमला एमआयडीसी न, तो प्रस्ताव मंजूर झाला आणि त्याच्याच अनुषंगानं आता एमआयडीसी न टेंडर काढलं.
त्यांनी एक समिती स्थापन केली जाईल असं म्हटलेलं आहे. त्या स्थापनेमध्ये
ठीक आहे, मी त्यांनी काय बोललं हे मला माहित नाही, परंतु एमआयडीसी न टेक्निकल टेक्सटाईल पार्क साठी टेंडर काढलेला आहे.
हा उल्लेख वेगळा आहे.
असेल, असू शकेल. चला, धन्यवाद, खूप खूप आभार आहे सगळ्यांचा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.